गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा येऊ घातलेल्या बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा द्याव्यात या अपेक्षेनं ही सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी आपल्या मानवी जीवनातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारच्या आपण वळणावरती आहोत आणि या महत्त्वपूर्ण वळणावरती असताना तितकीच गंभीरता आपल्या मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे.
9.65, 99.65 पर्सेंटाईल मिळून एक नव्हे तब्बल तीन एक्झाम त्यानं क्रॅक केल्या आणि मुंबईचा त्याला कॉल आला की तुम्ही आमच्या कॉलेजला ॲडमिशन घ्या. त्या दिवशी बिपिनचा स्टेटस होता, "I resign, I am Bombay." मी या बॉम्बेच्या कॉलेजला मी घेऊ इच्छित नाही आहे, मी त्यांना येऊ इच्छित नाही, मी तिथे ॲडमिशन घेणार नाही असं त्यांना सांगितलं. ज्या ठिकाणी 12वीला स्वप्न देतो आणि बिपिनच्या आईबाबांनाही खूप चांगला मुलगा घडवल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
प्रत्येक तासात शिक्षकांनी आम्हाला फक्त धडे शिकवले नाही, तर जीवनात कसं जगायचं हे शिकवलं. आज शब्द जड झाले आहेत, डोळे थोडे भरले आहेत. शाळेच्या या अंगणात माझे कितीतरी क्षण हरवले आहेत. हीच ती जागा जिथे स्वप्नांना पंख फुलले आहेत. पडताना हात धरायला शिक्षक नेहमी पुढे आले आहेत. पुस्तकातील धडे तर रोज शिकत गेलो, पण जगण्याचे धडे शिक्षकांनी दिले. रागवण्यातही माया होती, शिस्तीतूनच प्रेम दिसत होतं. आज जाणवतंय, प्रत्येक शब्दात आमचं भविष्य घडत होतं. या परिसरात माझं बालपण गेलं. 12 वर्ष इथे काढले. मैत्री, हसू, गप्पांमध्ये आयुष्य फुलून गेलं.
शिक्षकांनी तर आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले. कधीही कुठलीही शंका असेल आणि आम्ही शिक्षकांकडे गेलो आणि आम्हाला त्याचे उत्तर मिळाले नाही असे कधीच झाले नाही. सर्व आज शाळेतून बाहेर पडताना शाळेतील प्रत्येक दिवस आज डोळ्यासमोर येत आहे. सकाळची प्रार्थना असेल, पहिला तास असेल आणि शाळेतून जाताना शेवटचा तास, या सर्वांची आठवण आज खूप होत आहे. शाळेत आम्ही 16 जूनला शाळेच्या या शेवटच्या दिवशीचा तो आमचा पहिला दिवस होता. शाळेच्या शेवटच्या वर्षीचा तो पहिला दिवस होता. आज 30 जानेवारी 2026 आज या शाळेतून बाहेर पडत आहोत. आमच्या वर्गाच्या दंग्याला सहन करणाऱ्या त्या सर्व शिक्षकांचे आज खरं तर आभार मानावेसे वाटतात, कारण आम्ही किती दंगा केली, किती मस्ती केली हे आम्हाला आणि आमच्या सर्व विषयाध्यापकांनाच माहिती आहे.
कोणाच्याही तोंडातून अ काढायची हिंमत नसायची. दंगा करताना मात्र त्या वेळीच रागवायच्या. त्यांच्या आवडीनिवडी आमच्याशी थोड्या मिळत्या जुळणाऱ्या होत्या. विज्ञानाच्या तासाला ठरलेलाच मुलगा कायम उभारणार आणि पहिला प्रश्न असा विचारणार, टीचर मी काय केले आता? विज्ञान हा विषय आम्हाला RK Chougule madam शिकवणार. शाळा संपत आली तरी या टीचरांना मी अजून हसलेले पाहिलं नाही. संपत आली तरीही दररोज शाळेला येताना आम्हाला बाजूला होण्यासाठी गाडीचा हॉर्न व्हायचा. आम्ही 3-4 ओळी करून यायचो. लेट आल्यावर तो हिंगोलच्या सरांचा मिळणारा मार, ओरडा आम्ही मिस करतोय सर. सर वर्गात आले की थोडीशी भीती वाटायची. पळून गेलं की दुसऱ्या दिवशी सरांकडून जेवणच असायचं. बाळगे सर सूचना देताना आम्ही कान देऊन ऐकणार. आमच्या कोणाच्याही तोंडातून अ काढायची हिंमत नसायची. दंगा करताना मात्र त्या वेळीच रागवायच्या. त्यांच्या आवडीनिवडी आमच्याशी थोड्या मिळत्या जुळणाऱ्या होत्या. विज्ञानाच्या तासाला ठरलेलाच मुलगा कायम उभारणार आणि पहिला प्रश्न असा विचारणार, टीचर मी काय केले आता? विज्ञान हा विषय आम्हाला RK Chougule madam शिकवणार. शाळा संपत आली तरी या टीचरांना मी अजून हसलेले पाहिलं नाही. संपत आली तरीही दररोज शाळेला येताना आम्हाला बाजूला होण्यासाठी गाडीचा हॉर्न व्हायचा. आम्ही 3-4 ओळी करून यायचो. लेट आल्यावर तो हिंगोलच्या सरांचा मिळणारा मार, ओरडा आम्ही मिस करतोय सर. सर वर्गात आले की थोडीशी भीती वाटायची. पळून गेलं की दुसऱ्या दिवशी सरांकडून जेवणच असायचं. बाळगे सर सूचना देताना आम्ही कान देऊन ऐकणार. आमच्या वर्गात.
भूतकाळातील आठवणी आहेत. आपल्याला जो नको होता तो दिवस आज आलेला आहे. आजपर्यंत घरट्यातच होतं तुमच्या. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, पण त्याच ज्ञानाचे मंदिर हे येथील शिक्षकांनी आम्हाला शिकवले. आज जर तुमचा खडू फळ्यावरती रंगला नसता तर आम्हाला नाही वाटत ABCD व बाराखडीचा अर्थ आम्हाला समजला असता. येथील शिक्षकांनी आम्हाला ज्ञान देण्याचे नाही तर आमचे व्यक्तिमत्व सुंदर घडवण्याचे प्रयत्न केले व या प्रशालेने आम्हाला आदर्श विद्यार्थी, आदर्श मित्र मैत्रिणी, आदर्श संस्कार व आदर्श विचार दिलेत. आदर्श विद्यार्थी ही एकच नसून तर आपल्यासाठी आपण सर्वजण आदर्श विद्यार्थीच आहोत. पण आता अशी गत झाली आहे की देणाऱ्यांचे हात हजारो आहेत, देणाऱ्यांचे हात हजारो आहेत, पण आमची जोळी ही दुबळी आहे, पण आमची जोळी ही
प्रतिप्रश्न करतो की तुम्हाला कुठे जायचे आहे? त्यावर पहिला उत्तर तो माहीत नाही, अजून नक्की विचार केला नाही. यावर तो दुसरा बोलतो, मग त्याने काय फरक पडतो, कुठेही जा. यातून एक अनमोल संदेश मिळतो की ध्येय निश्चित असल्याशिवाय ते गाठता येत नाही. ध्येय मिळवण्यासाठी आधी त्याचे स्वप्न पाहावे लागते. मोठी ध्येय तेच लोक गाठतात जी मोठी स्वप्ने बघतात. आपले आहे स्मॉल एम is grand. 10वी 12वी नापास होणारे सुद्धा IAS IPS होतात, म्हणून काय 10वीचा अभ्यास करायचा नाही असे नाही. तर तुम्ही या बोर्ड परीक्षेमध्ये तुमचे सर्वोत्कृष्ट कष्ट द्या आणि तुम्हाला किती मार्क्स हवे आहेत याचे टार्गेट ठरवा.
माझा पुपिल, माझा मुलगा कोणत्याही परिस्थितीमध्ये अवेलेबल असतो.
आज माझ्यासाठी जसं तुम्हाला तुमचा भावूक क्षण आहे तसं माझ्यासाठी एक तो मोमेंट आहे. ज्या वेळेला जयसिंगपुरामध्ये आम्ही पालक लोक, मी एक स्वतः इंजिनियर वालचंद कॉलेजमधून झालेलो, माझे काही क्लासमेट डॉक्टर, वकील, बऱ्याच जणांची आम्ही चर्चा केली. त्यावेळेला खूप काही शाळा होत्या, खूप काही रेप्युटेड इन्स्टिट्यूशन्स होते, सो कॉल्ड असं आपण त्यांना सो कॉल्ड इन्स्टिट्यूशन्स म्हणू, प्रेस्टिजियस वाटायचे, त्यांची फीज वगैरे भरपूर असायची. सुदैवानं आम्ही डेव्हलपर बिल्डर, आर्थिक परिस्थिती देवाच्या कृपेने चांगली, बरेच जण सल्ला देत होते. पण विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, पोराला हट्टानं बाहुबली विद्यापीठाच्या अंतर्गत जनतारा शाळेमध्ये मी प्राथमिक शाळेला घातलो, कारण मला माझ्या सोर्सेसमधून सरडे सर अनेक इनपुट्स होते. तुमच्या वडिलांबद्दल BT Bedge sir आणि ती मॅनेजमेंट याच्याबद्दल आम्ही खूप डीपली अभ्यास केला होता. त्यांनी स्वतःचं तन मन धन जे काय या मॅनेजमेंटसाठी दिलं होतं आणि जे शिक्षक होते ते सगळे डिवोटेड, म्हणजे अजूनही आहेत, चालू आहे, रेप्युटेशन तसंच त्या पद्धतीनं आहे. फक्त बिपिनला हा योग आला होता की एम.जी. शहा शाळेमध्ये येण्याचा विद्यार्थी दशेमध्ये असताना आज मला तुम्ही मान दिलात आणि हा योग आला.
येस, ऑफकोर्स खूप एक्सायटेड आहे तुमच्या सगळ्यांशी संवाद. विद्यापीठाचे स्टुडंट्स किती ब्राईट आहेत, किती काय म्हणतात 360 डिग्री त्यांचा एक पर्सनॅलिटी आहे, त्याच्याबद्दल पूर्ण गॅरंटी आहे मला. इवन जनतारामध्ये असतानाही मला नाळ कापतो त्याची जन्माच्या वेळी, बट त्याचे रिलेशन असतं ते कायम राहतं आयुष्यभर. तर फक्त आता नाळ तोडली गेलेली आहे तुमची, बट तुमचं जे नातं असणार आहे ते आयुष्यभर या शाळेशी जोडलं असणार आहे. इवन 2015 नंतर मला आठवतंय 12 वर्ष झाली शाळेमध्ये, तरीही कधीही शाळेमध्ये जाण्याचा योग आला. अगदी सौभाग्याचं वाटतं. माझ्या प्रवासाबद्दल थोडंसं सांगेन तुम्हाला. त्याच्यामध्ये तुमचा बेस पक्का आहे, तुमचं नॉलेज 100% तेवढंच आहे जेवढं पुण्यातल्या, मुंबईतल्या आणि दिल्लीतल्या लोकांचं. फरक काय पडतो? कॉन्फिडन्सचा फरक पडतो, प्रेझेंटेशनचा. इंग्लिश ग्लोबल लँग्वेज म्हणतात त्याला. इंग्लिश शिकणं काय इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला आत्ताहीच नाही समजणार. एक सब्जेक्ट आहे तुमचा, जसं तुम्ही बाहेर पडाल, हे जग प्रेझेंटेशनवर चाललेलं आहे. तुमची गुणवत्ता आहे, टॅलेंट आहे, बुद्धी आहे, बट तुम्ही ज्या पद्धतीने प्रेझेंट करता स्वतःला, कारण आता काय आहे, प्रोडक्ट आहे तुमच्याकडे, पण प्रोडक्टचं पॅकेजिंग ही इम्पॉर्टंट आहे. काही नाही समजणार, जसं बाहेर पडाल ना त्यावेळी समजेल की शाळेमध्ये जे काही तुमचे शिक्षक होते, तुमचे गुरु होते, त्यांच्या शिकवणी होत्या, त्या आयुष्यभर राहतात.
कारण हा फाउंडेशन त्यांनी बांधलेला आहे. तुम्ही येता त्यावेळी एक मातीचा गोळा असता, त्याच्यापासून एक मूर्ती घडवण्याचं काम शिक्षक करतात. तर एक लक्षात ठेवा की शाळेतून पासआउट जरी झाला तरी शिक्षकांशी कनेक्टेड राहा. कुठेही वाटेत भेटले, गावात भेटले, नमस्कार करा, आदर द्या, कारण त्यांनी तुम्हाला घडवलेलं आहे. आणि एकच ढ असतील लोक तर त्यांनी आर्ट्स घ्यायचं आहे, हे चुकीचं आहे. सायन्समध्ये जितक्या चांगल्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहेत तेवढ्याच कॉमर्समध्ये आहेत, तेवढ्याच आर्ट्समध्ये आहेत. इवन तुम्हाला MPSC UPSC करायचं असेल तर आर्ट्सच तुम्हाला हेल्प करणार आहे. तुम्हाला CA व्हायचं असेल तर तुम्हाला कॉमर्स हेल्प करणार आहे. आणि जर तुम्हाला इंजिनियर व्हायचं आहे, मेडिकल करायचं आहे, तर तुम्हाला सायन्स हेल्प करणार आहे.
तिसरं क्रमांकाचं ते विद्यापीठ. APJ Abdul Kalam sir जे म्हणायचे की जागेपणी स्वप्न पाहिले पाहिजे, निदान मनात आलं पाहिजे की असं काय आहे त्या कोचिकोडीमध्ये जे विद्यापीठामध्ये आणि कुठं आहे ते, एवढी जरी जिज्ञासा निर्माण झाली तरी देखील खूप झालं. मग एका पायरीवरती विद्यार्थी गेला तर दुसऱ्या पायरीवर जायची इच्छा होते, मग तिसऱ्या पायरीवरती. एवढा तरी विषय आपल्या डोक्यामध्ये आला का नाही लक्षात घ्या की असं शिक्षण घेण्यासाठी त्या भारतातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या विद्यापीठात जाण्यासाठी काय करावं लागतं ते सगळं सरांनी सांगितलं तुम्हाला. आपल्याला भविष्यात काय करायचं हे आजच ठरवायला पाहिजे आणि त्या दृष्टीने वाटचाल करायला पाहिजे. आणखीन एक खूप महत्त्व, विद्यापीठामध्ये कॉलेजेसमध्ये शिकलो असलो तरीसुद्धा प्राथमिक आणि माध्यमिक जे जे शिक्षक आपला सर्वांगीण विकास करतात ते कुठेही पुढे मिळू शकत नाही आहे. आज त्याचं कदाचित तुमचं ते शेवटचं पाऊल असावं की असं पुन्हा अशी शाळा, असे अध्यापक, अशा संस्था भविष्यात मिळतील की नाही माहीत नाही. इन्फ्रास्ट्रक्चर ह्याच्यापेक्षा मोठं मिळेल तुम्हाला, पण भावनिक गुंतवणूक ज्याला म्हणतो ते मिळणार नाही आहे. ही भावनिक गुंतवणूक आपल्या सर्वांची अशीच राहू.